बिग बॉसचा गेला आठवडा खूपच जास्त कॉन्ट्रोवर्शियल ठरला, पण आठवड्याच्या शेवटी सगळ्यांना हा प्रश्न पडतो की अरे या आठवड्यात कोणी जास्त परफॉर्मन्स केला. आता भाऊच्या धक्क्यावरती तर सगळ्याला न्याय मिळाला नाही, पण आपल्या दृष्टीने गेल्या आठवड्याचे पाच टॉप सदस्य कोणते आहेत आणि महाराष्ट्र कोणत्या सदस्याला सपोर्ट करतोय याबद्दल चर्चा करूया. एक टीप लक्षात ठेवा, मी जे इकडे पाच सदस्य सांगत आहेत ते पाच सदस्य मला वाटत आहेत की त्यांनी गेल्या आठवड्यात घरामध्ये खूप जास्त कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे आणि त्यांच्याच नावाची चर्चा आठवडाभर राहिली, सोशल मीडियावरती राहिली. मी त्यांचीच इकडे नावं सांगत आहे. कदाचित तुमच्या मनातले दुसरे टॉप पाच कंटेस्टंट असू शकतात, त्यामुळे लगेच कमेंट सेक्शनमध्ये येऊन मला ट्रोल करण्याची गरज नाही आहे. हे मला जे वाटतात ते सांगत आहेत. तर माझ्या दृष्टीने नंबर पाचवरती आहे रुचिता जामदार. रुचिता जामदारने भरपूर कॉन्टेंट दिलेला आहे आणि गेल्या आठवड्यात तिची चर्चा चालू आहे. नंबर चारवरती आहे अनुश्री माने, तिने सुद्धा भरपूर कॉन्टेंट दिलेला आहे आणि तिची तर महाभयंकर चर्चा चालू आहे, सगळ्या आठवडाभर चर्चा चालू आहे आणि सगळीकडे तिचंच नाव घेतलं जात आहे. त्यानंतर नंबर तीनवरती आहे प्राजक्ता शुक्रे, हिची सुद्धा भयंकर चर्चा झाली. हिने जे संचालकपणामध्ये बायसनेस केला होता किंवा चिटिंग केली होती किंवा अनुश्री आणि तिचं भांडण असेल, त्यामुळे सोशल मीडियावरती हिचं सुद्धा नाव चर्चेत राहिलं. नंबर दोनवरती आहे राकेश बापट. आता राकेश बापटची सुद्धा या आठवड्यामध्ये खूप जास्त चर्चा झाली आणि एवढी जास्त चर्चा झाली की कोणी त्याच्या बाजूने उभा राहिलं तर कोणी त्याला ट्रोल करतंय आणि कोणी असं म्हणणं आहे की राकेश बापट ॲरोगन्स आहे किंवा मी असं म्हणतोय की तो बिग बॉसचा जावई आहे कारण बिग बॉस त्याला खूप जास्त सपोर्ट करत आहेत, बायसनेस दिसत आहे. त्यामुळे राकेश बापटची सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये चर्चा राहिली. आणि नंबर एक बद्दल जर का तुम्ही बोलाल तर ते रोशन भजनकर आहेत. आता तुम्ही म्हणाल की रोशन भजनकरने काहीच केलं नाही, त्याचं नाव तुम्ही इकडे का घेताय? मी असं म्हणतोय की सोशल मीडियावरती चर्चा चाललेल्या लोकांचे नावं सांगतोय. सोशल मीडियावरती सगळीकडेच रोशन भजनकरला जास्त सपोर्ट आहे, पण जर का त्यांनी परफॉर्मन्स नाही केला तर तो घराच्या बाहेर जाईल. सोशल मीडियावर रोशन भजनकरचं नाव आहे, पण माझ्या दृष्टीने त्याचं कॉन्ट्रीब्युशन घरामध्ये झिरोच होतो. बरं, हे जे मी नंबरिंग दिलेलं आहे एक ते पाच, हे असंच नंबरिंग नाही आहे. मी फक्त पाच चर्चेत असणाऱ्या कंटेस्टंटचे नावं सांगितलेले आहेत. जर का सगळ्यात जास्त नंबर द्यायचे झाले तर मग अनुश्री माने नंबर एकवर राहील, रुचिता जामदार नंबर दोनवरती राहील, राकेश जो आहे तो नंबर तीनवरती राहील, नंबर चारवरती प्राजक्ता शुक्रे राहील आणि नंबर पाचवरती रोशन भजनकर राहील सोशल मीडियाच्या दृष्टीने. तशी दीपाली सय्यदच्या सुद्धा नावाची खूप जास्त चर्चा झालेली आहे. तर हे होते गेल्या आठवड्यातील टॉप पाच सदस्य सोशल मीडियानुसार आणि मला काय वाटतंय त्यानुसार. मला असं वाटतंय चार लोक तर फिक्स आहेत, पाचवा जो माणूस आहे रोशन भजनकर, याबद्दल थोडासा डाऊट आहे. तुमचं काय म्हणणं आहे आणि तुमचे गेल्या आठवड्याचे पाच टॉप सदस्य कोणते, प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.